Bidal येथे बिदाल गटाचे उमेदवार सौ अलका बाळकृष्ण जगदाळे व बिदाल गणाचे उमेदवार सौ उषा संजय भोसले यांच्या प्रचारासाठी बिदाल येथे सभा आयोजित करण्यात आलेली आहे. फटाक्याच्या आतषबाजीमध्ये ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या पत्नी सौ Soniya Tai Gore यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे.
गटातून मला मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांनी मला उभं राहण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार.
आपण दृश्य पाहतोय ते बिदाल गटाचे उमेदवार सौ अलका जगदाळे मनोगत व्यक्त करत आहेत. त्यांच्या मनोगतानंतर सौ Soniya Tai Gore यांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे.
सहकार्य करून निवडून द्यावे एवढीच माझी इच्छा. जे आपल्या अडचणी असतील ते मी स्वतः भाऊंच्या बरोबर उभे राहून मी सगळ्या समस्या पूर्ण करेन.
खरं तर बिदाल नगरीतील हे भाषण सर्वांना खळखळून हसवणारे होते. त्याचबरोबर हलका फुलका भाषण पण बिदालकरांना सर्व कार्य भाऊंचं माहीत आहे हे यावेळी त्यांनी निदर्शनास आणून दिले आहे.
नवीन सुरुवात.
भाऊ आपले सर्वांचे आहेत हे सांगत भाऊंच्या कार्याविषयी त्यांनी मनोगतात सांगितलेलं आहे.
आज या बिदालमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं खरं तर बोलण्याचा माझा पहिला प्रसंग आहे.
आपण ऐकूया सौ Soniya Tai Gore यांचं मनोगत.
सगळे बिदालकर माझ्या घरातल्या कुटुंबासारखे आहेत. माझं स्वतःचं गाव, भाऊंचं गाव खरं तर बिदालच आहे, कारण आम्हाला पोस्ट हे बिदालच लागलेलं आहे. त्यामुळं आम्ही आणि तुम्ही सगळे एका कुटुंबातले माणसं आहोत. त्यामुळं मला असं खरं तर आपल्या भाऊंच्या सगळ्या गोष्टी माहिती असलेलं, अगदी जन्मापासून सर्व आयुष्यामध्ये मिळालेल्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला जवळून माहिती असलेलं हे गाव, या गावासमोर मी नवीन काही सांगण्यासारखं नाही. आणि तसं बघायला गेलं तर अख्ख्या माण खटाव तालुक्यामध्ये भाऊंच्या बद्दल नवीन असं सांगावं असं काही नाही. अगदी सगळ्या गोष्टींशी परिचित असलेली आपण सगळी लोक, जी की भाऊंच्या अतिशय प्रेमातली, भाऊंच्या हृदयातली अशी ही सगळे तुम्ही लोक आहात. तर तुमच्या समोर बोलताना थोडीशी मला भीतीच वाटते, कारण मी वेगळं काही सांगणारच नाही आणि म्हणणार आता ह्या काय आमच्या समोर नवीन सांगायला आल्यात. त्यामुळं फारसं काही कंटाळवाणं करणार नाही, वेळ झालाय. सगळी ही सभेला मात्र आवर्जून सगळे आप्पा येतात, हे खरं तर तुमच्या सगळ्यांचं श्रेयच आहे. आज मला इथे यायला थोडासा वेळ झाला, त्याबद्दल मी खरं तर सगळ्यांची खूप माफी मागते, कारण मी सकाळपासून खटावमध्ये फिरते आणि आप्पा मी मगासपासून आता 3 सभा करून आले.
त्यांना मला थोडंसं सांगावं लागलं की आपल्या तालुक्यामध्ये काय काय विकास झाला, पण इथं मी काय सांगावं हा खूप मोठा प्रश्न आहे. एवढं मोठं आंधळी धरण जवळ आहे, एवढं मोठं त्यातनं खरं तर पाणी उचलणारे सगळे बिदालकरच आहेत. आपल्या आंधळी धरणातलं पाणी संपवणारे सगळे बिदालकर आहेत, चांगले उत्कृष्ट शेती करणारे बिदालकर आहेत. त्यामुळं तुम्हाला वेगळं काही भाऊंचं कार्य कर्तृत्व सांगण्यासारखं असं काही नाही आहे. पण तुम्ही जरी इतकी जवळची माणसं असलात तरी तुमच्यावर एक जबाबदारी आहे. या आपल्या गावातले उमेदवार ज्यावेळेला उभा राहतो त्यावेळी आपली पूर्णपणे जबाबदारी अशी राहते की अधिकाधिक मतदारांना त्यांना निवडून आणणं ही आपली जबाबदारी राहते. कारण आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करणारं असा उमेदवार आपल्यातून आपण दिलाय आणि ही संधी वारंवार येत नसते, तर ती संधी आपल्याला मिळाली आहे. खरं तर भाऊ खूप बिदालवर प्रेम करतात, त्यांना वेगळं काही असं सगळं सांगायची गरज नाही पडत. बिदाल हेच गाव मिळू शकतं, त्यामुळं ते खूप मोठी जबाबदारी आता आपल्यावर आहे. हे एक गोष्ट ठासून मनामध्ये भरा की आपल्या सगळ्यांनी हे जर निवडून आणलं तर अजून आता तर विकास खूप मोठा झालेलाच आहे. आपल्या बिदालला खूप मोठ्या प्रमाणात कोट्यावधी रुपयाची कामं मिळालेली आहेत, पण अजून हे असा उमेदवार निवडून आले तर अजून चांगल्या पद्धतीनं गावाचा विकास होईल, यात काहीही असं म्हणायचं कारणच नाही की काही होणार नाही. पण तरीही आता मी काय जास्त बोलावं, आपल्या भाऊंनी जे जे कामं केले ते तुम्हाला मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आप्पा येतात, मी वेगळं काही सांगायची गरज नाही. पण तरीही एक 2-3 खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत की आपल्या तालुक्याला सुंदर MIDC येते, सुंदर शक्तिपीठाचा रस्ता आपल्याला आपल्या संपूर्ण तालुक्यातून जातोय, सगळी शक्तिपीठं जोडणारा असा रस्ता भाऊंनी खूप मागं लागून तो आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून ते मंजूर करून घेतलाय, हेही खूप मोठं श्रेय आहे. आणि पाण्याचा तर जो स्रोत आहे तो तर खूप मोठा आहे, त्याच्यासाठी वेगळं काही सांगायला गरज नाही, कारण आता बिदालकरांनी ऊसच ऊस लावलाय सगळीकडं, छानपैकी शेती पिकते, आपण अगदी आता खूप उच्च स्थानावर जाऊन बसतोय, हिरवागार शालू आपल्या तालुक्याला भाऊंनी नेसवलाय आणि ह्या सगळ्याचं श्रेय आपण भाऊंना देतो. पण आपलं भाग्य मोठं आहे की असला भाग्य विधाता आपल्या ह्या तालुक्यात जन्माला आलाय, तेच खूप मोठी गोष्ट आहे, त्याच्यासाठी आपण अभिमान बाळगला पाहिजे. खरं तर बिदालकर सगळे आमदार म्हणून काम करतात आप्पा, कुठंही अडचण येत नाही.
तुम्ही बिदाल म्हटलं की एकही ऑफिसर तुम्हाला अडवत नाही. अडवतो का? अजिबात अडवत नाही. किती सगळी कामं व्यवस्थितपणे आपण ही करत असतो. तरीही परत एकदा मी तुम्हाला विनंती करते, खूप या अख्ख्या तालुक्यात आपल्याला जिल्हा परिषदची आणि पंचायत समितीची उमेदवार उभारले, तुमची जबाबदारी आहे. तुमचे पै पाहुणे सगळे आपल्या तालुक्यामध्ये आहेत, त्यांना विनंती करा ते चांगल्या पद्धतीने निवडून आले पाहिजेत. कारण आत्ता म्हसवडसारखं शहर सुद्धा आपण संपूर्ण 21 झिरोणी ताब्यात घेतले. आता पुढच्या वेळेला दहिवडी तर घेणारच घेणार आहे आणि ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती पण मोठ्या संख्येनं आपण घ्यायची आहे असं आपण व्रत घेऊन आपण आता सगळेजण काम करायचं आहे. ही जबाबदारी मी खरं तर तुमच्यावर असेल आणि त्या गोष्टींची मी अपेक्षा नक्की करते. परत एकदा इथं ही सभा रोज घेतली जाईल, रोज भाऊनी आली पाहिजे ह्या सभेला. आणि आप्पा आपल्याला एक अशी सभा घ्यायची की संपूर्ण गटातली लोक या बिदालकरांनी बोलवायची आहेत आणि त्यांचं सगळ्यांचं इथं स्वागत होईल आणि एक मोठा कार्यक्रम आपण इथं घेऊन भाऊंची ती सभा करावी अशी एक माझ्या मनामध्ये मगासपासून गाडीत इच्छा झाली आणि ती मोठी सभा आणि त्या निमित्तानं आपल्याला भाऊ आपल्या सभेला मिळतील अशी व्यवस्था मी करायचा प्रयत्न नक्की करेन आणि आपल्यासाठी मत मागण्यासाठी भाऊ नक्की येतील. पण खरं वास्तविक बिदालमध्ये बिदालच्या लोकांना काही सांगण्यासाठी भाऊ येण्याची गरज नाही, रोज भाऊ दिसतात तुम्हाला. तुम्ही त्यांच्या प्रेमातली माणसं आहे. आयुष्यामध्ये एवढं काही मिळवलं असेल तर तुमच्यामुळं, तुमच्या सहकार्यामुळं आज एवढ्या मोठ्या उच्च पदावर ज्या वेळेला भाऊ जाऊन बसतात ते सगळं श्रेय तुम्हालाच दिलं पाहिजे आणि तुमच्याच मतीनं इथपर्यंत ते पोचले. परत एकदा मला तुम्हाला अजून एकदा सांगायचं आहे की भाऊंच्या पाठीशी मी काम करण्याचा निर्धार केलाय, कारण भाऊ आता मंत्री झाले, भाऊंचं काम मोठ्या स्थानावर गेले आणि मला खरं तर माझ्या पदरात या तालुक्याचं काम करण्याची संधी मला बिनपदाची मिळाली आहे, पण ती मी प्रामाणिकपणे करते आहे. भाऊंच्यापर्यंत कामं पोहोचवायची प्रयत्न करते आणि ते मी करत राहणार आहे. आपल्या सगळ्या अडचणी अडचणी सोडवण्यासाठी मी उभी आहे आणि निवडणुकीला नाही अशी <laughs> आणि ते काम करत राहणार आहे. ते व्रत मी घेतलेलं आहे आणि आपण ते करायचं आहे. परत एकदा आपल्याला काय बोलावं हे खरं तर मला सुचतच नाही, कारण तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्यांना काही गोष्टी आपण माहीत नसतात ना त्यांना ठोकून दिलं तरी चालतंय, पण आता मी काही ठोकलं तर म्हणणार अगो बाई हे काय, हे सगळं माहीत असलेलंच बोलते, त्यामुळे मी आपलं माझं भाषण थोडक्यात संपवते. एक विनंती करते की परत एकदा आपल्याला कमळ या चिन्हावर सगळ्यांनी कसा शिक्का मारायचा, तुम्ही तर मारणारच आहे, याच्याबद्दल तुम्हाला मी सांगायला बिलकुलच आलेले नाही आहे, पण बटन दाबायचं आहे, पण ते आपल्या तालुक्यातल्या आपल्या पै पाहुण्यांनी सगळ्यांनी कसं ते काम करावं आणि आपल्या ह्या गावाचं भूषण, आपल्या गावाचं उमेदवार कसा निवडून आणावा हे तुम्ही ठरवायला पाहिजे. एवढीच विनंती करायला मी इथं आले. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हो.
आपण जे दृश्य पाहत आहात ते दृश्य आहे सौ सोनियाताई गोरे यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सत्कार करताना आपण दृश्य पाहत आहे, शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर यावेळी जगदाळे परिवाराने बिदालकरांच्या वतीने बिदाल गणाचे उमेदवार सौ उषा संजय भोसले यांचा सत्कार या निमित्ताने शाल श्रीफळ देऊन करण्यात आलेला आहे.